पिंपरी चिंचवड शहर परिसरात फोफावलेल्या अवैध सावकारीने गंभीर रूप घेतले असून त्यावर नियंत्रण आणण्यासाठी पोलीस प्रशासनाने कठोर पावले उचलण्याचा निर्णय घेतला. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी सर्व पोलीस ठाण्यांना अशा प्रकारांवर त्वरित कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. महाराष्ट्र सावकारी अधिनियम दोन हजार चौदा फ अंतर्गत अवैध सावकारांवर कठोर कारवाई केली जाणार आहे. मागील काही वर्षांपासून शहरात अवैध सावकारीने जोर धरला आहे. काही भांडवलदार नागरिकांना व्याजावर पैसे देतात. यासाठी हे भांडवलदार एकोणीस ते पंचवीस टक्क्यापर्यंत व्याजदर आकारतात. दिलेल्या रकमेपेक्षा काही पटीने अधिक व्याजाची रक्कम हे अवैध सावकार वसूल करतात. तसेच एखादा हप्ता चुकला तर नागरिकांना धमकी देणे किंवा मारहाण करणे असे प्रकार घडतात. गेल्या सात वर्षात अवैध सावकारीला कंटाळून काही नागरिकांनी आपले जीवन संपवले आहे. अशा प्रकारची पोलीस आयुक्त चौबे यांनी गंभीर दखल घेतली आहे.